आज आपण कोकणातली काळी चटणी घालून शेवग्याच्या शेंगाची भाजी करणार आहोत. रोजच्यापेक्षा थोडी वेगळी पद्धत आहे आणि त्याची टेस्ट आहे ना ती पण रोजच्यापेक्षा वेगळी आहे. तुम्ही ही साईड डिश म्हणून पण भाजी करू शकता किंवा चपाती भाकरीबरोबर पण छान लागते. हे शेवग्याच्या शेंगा आहेत ना त्या अशाच खायला पण खूप छान लागतात.
शेवग्याच्या शेंगा सोलून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. एक टोमॅटो कापून घेतलेला आहे, पाच ते सहा कढीपत्त्याची पानं, चार लसूण आहे ठेचून घेतलेले, दोन चमचे कोथिंबीर, थोडासा गूळ आहे भिजसा घातलेला, चार चमचे भाजलेले तीळ, अर्धा चमचा मीठ, दोन चमचे घरचा लाल मसाला, पाच काळी मिरी, एक तीन ते चार चमचे सुकं खोबरं किसून घेतलेले आणि एक सात ते आठ लसूणच्या पाकळ्या. याला तुम्ही मिक्सरला तरी बारीक करून घ्यायचं, नाही तर खलबत्त्यात जरी वाटलेत ना तरी पण चालेल. याची आपल्याला चटणी बनवून घ्यायची. यात आपण वाटलेली तिळाची चटणी आणि थोडी चिंच. कढई गरम झाली की दोन चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की एक चमचा राई घालायची. राई चांगली तडतडू द्यायची, कच्ची ठेवायची नाही. कच्ची ठेवली ना भाजीमध्ये ती कडवसारखी लागते. पाच ते सहा पिंच हिंग, चार पाकळ्या लसूणच्या, कढीपत्ता, एक टोमॅटो, सर्व साहित्य पटापट टाकायचे आणि याला परतून घ्यायचे. एक चमचा कोथिंबीर, अर्धा चमचा हळद, दोन चमचे घरचा लाल मसाला. आपण लाल मसाला तिळाची चटणी वाटली ना त्याच्यामध्ये पण घातलेला आहे. एक चमचा धना जिरा पावडर, एक चमचा भरून किचन किंग मसाला आणि याला परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये ह्या शेवग्याच्या शेंगा आहेत त्या घालायच्या आणि चांगल्या परतून घ्यायच्या. सर्व शेंगांना ना आपला वाटलेला मसाला आहे तो लागला पाहिजे. त्याच्यावरती झाकण ठेवायची आणि एक दोन मिनिटं याला वाफ काढून घ्यायची. एक दोन मिनिटानंतर याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यावरती ना असं पाण्याचा हपका मारायचा आणि झाकण ठेवून याला शिजवायचं. आपण पाणी घालणार नाही आहोत. आणि अधूनमधून याला मिक्स करायचं. एक दहा मिनिटं हे मी वाफवून घेतलेले आहे. तुम्हाला वाटलं करपले म्हणून तर थोडंसं पाण्याचा हपका मारायचा. त्याच्यावरती ही वाटलेली चटणी घालायची आणि गुळाचं पाणी घालायचं. थोडंसं आंबट म्हणून चिंचेचं पाणी घालायचं. चटणीमध्ये पण मीठ आहे, तो अंदाज घेऊन मीठ घालायचं. याला मिक्स करून घ्यायचं. चांगले सुके खडखडीत करायचे. तुम्हाला रसवाले पाहिजे तर रसवाले पण तुम्ही ठेवू शकता, सुके पाहिजे तर सुके पण करायचे. चिंचणी गूळ ना आधी घालायचं नाही. चिंचणी गूळ जर तुम्ही आधी घातलात ना तर मग ते शेवग्याच्या शेंगा आहेत ना ते शिजणार नाहीत. आपल्या आता नव्वद टक्के चांगल्या शिजलेले आहेत, थोड्याशा शिजायला पाहिजे. तर झाकण ठेवून त्याला वाफ काढायची. परत तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर घालायची, मिक्स करायची. खूप छान लागते, नक्की एकदा तुम्ही करून बघा. एक ताटामध्ये साईड डिश म्हणून पण करू शकता किंवा चपाती बरोबर पण खूप छान लागते आणि असेच पण खायला छान लागतात. आजची भाजी आवडली तर नक्की लाईक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.